राम राम शेतकरी बांधवांनो, काय चाललंय? तरी आज आपण एक व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, आपण एक काल शनिवार काष्टीचा बाजार होता, तरी बाजारातनं एक कोकर खरेदी केलेलं आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. काही कोकरं आहे ना खरेदी केलंय. काल कोकरं खरेदी केलं, पैशाचं बजेट जरा कमी होतं म्हणून जरा बारीक आणले. लय मोठं आणून बी परत इकायचं कोणाला आणि किती रुपयाला, ही सगळ्यात मोठा विषय. मग मित्रांनो आपण हे काल कोकरं आणलं, तुम्हाला दाखवतो बघा कोकरं कसं काय. तर आपण कोकरं घेतल्या घेतल्या दोन तीन जोडीदार होते बाजारात, ते म्हणले आयला कोकरं कशाला घ्यायचं, ही ही कोकऱ्याची काही गॅरंटी नाही, तू लॉसमध्ये जाशील. पण मित्रांनो आपल्याला आवडलं होतं त्याच्यामुळं आपण घेतलं. तुम्हाला दाखवतो बघा मित्रांनो, लॉसमध्ये जाईन म्हणजे म्हणले आता हे मरू शकतं म्हणले. आपल्याला थोडं वाईट वाटलं, पण आपण बी खचलो नाही का तर आपण घेताना आपल्याला पटलं होतं, त्याच्यामुळं म्हणलं आता खचून उपयोग नाही. त्यांना पण आपण म्हणलं तुम्ही एक काम करा, आपल्या गोठ्यावर म्हणजे शनिवार या, म्हणजे आज शनिवार आहे तर पुढल्या आठ दिवसांनी या. आणि कोकऱ्याची तब्येत बिब्येत बघा कसं काय वाटते. आपण त्यांना काय हे नाही म्हणलं, पण घरचे बी आले आल्या खवायले ना राव, म्हणले कोकरं कशाला आणलं, लईच हलकं कोकरं आहे. पण मित्रांनो पैशाचं बजेट कमी असल्यावर काहीच करता येत नाही ना. मग आपण हे अवघं चौतीसशे रुपयाला कोकरं आणलंय मित्रांनो, पण ह्याला आपण आता सुधरावणार आहे. आणि जी म्हणले होते बाबा हे मरण, त्यांना आपण हे कोकरं दाखवणार आहे करून कसं आहे कसं नाही होते आठ दिवसात. तरी तुम्हाला बी जर सुरुवात करायची असेल, मी धाडस केलेलं आहे मित्रांनो, पण मी त्याला टॉनिक वगैरे इतकं पाजणार आहे की त्याचा नादच नाही करायचा. आणि ती कोकरं तुम्हाला आहे ना आठ दिवसांनी नाही तर दहा दिवसांनी तुम्हाला त्याचा मी व्हिडिओ काढून पाठवीन, तेव्हा तुम्ही सांगा की आईला खरंच कोकरं बनवलं या मेंढरावाल्याने. तर तुम्हाला दाखवतो. ही बघा आता ही पण कोकरी आणली होती, ही पाजणी आणली होती आपण. पाजणी आणून त्यांना आता असे केले कातरायचे ती एक दिवस. पलीकडला नरवा आहे, या दोन माद्या आहेत आणि ह्यो नर आहे बरं का मित्रांनो, नाही तर म्हणताना मादी आणली मग म्हणताना तू फसला का. तरी बघितलं का कसं काय जा, हे बघितलं का ढकललं तरी पडन असं. पण तुम्हाला काय वाटतं बरं बघा बरं मित्रांनो, ती सुधरण का नाही मला एकदा सांगा. ऐ हो ना बाबा माग तुझ्या पहिले बोलणं खाल्ल्यात म्या. हे बघा नुसतं कणतय ओरडतय.
पण जर ह्याला सुधरवायसाठी तुमच्याकडे बी काय उपाय असेल ना तर कमेंटमध्ये नक्की सांगा. या पाठीता हे आठ दिवसांनी मित्रांनो मी याचा तुम्हाला व्हिडिओ टाकतो आणि त्याला मी मग तुम्हाला व्हिडिओमध्ये सुधारल्यानंतर टॉनिक वगैरे काय काय दिलंय, त्याला कसा बनवलाय ते मी कमेंटमध्ये सांगन. आता याला खुराक बिराक चालू करून टाकतो. कसं काय वाटतंय मित्रांनो बघा. आणि मला जे म्हणले होते मरण बघा पडलं हे खाली, बघितलं का? मागं टाकला गेलं ना तरी पडत या हो ना मागं, बघू दे तुला. बघितलं का मित्रांनो? पण जुलाब बिलाब काय करीत नाही, लेंड्या टाकतोय हे बघा. कण होतोय जरा हाकतान थोडा. परवडलाय का मित्रांनो? हम्म आणलाय आपण शनिवारच्या बाजारातून, काष्टीचा काल बाजार होता, बाजारातून आणलाय. काय असा कण होतोय, ओरडतोय. तर मित्रांनो ह्यो मी घेताना चुकलो का कितीला घ्यायला पाहिजे होता तेवढा कमेंटमध्ये सांगा तुम्ही. हम्म धन्यवाद मित्रांनो. कमेंटला आपल्या व्हिडिओ करीत जात जा, काय चुकलं सांगत जात जा, काय नवीन गोष्टी ॲड करायच्या त्या सांगत जात जा. तुम्हाला जरी काय अडचण आली मला विचारित जा, मी तुम्हाला सांगत जाईन की आपल्या गोट्यात असा बदल करा तसा बदल करा. बघत असताना ह्यो आपला असा फार्मासिस्ट मेंढरावाला आपला गोठा आहे. मरण नाही बाई, ही शिळी लय मारकी, हिला बांधूनच ठेवावं लागते. धन्यवाद मित्रांनो.